आश्वासित या ठिकाणी करू इच्छितो. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा एक पाईक म्हणून शिक्षक हा विषय ज्या ज्या ठिकाणी येईल त्या त्या ठिकाणी त्याच्या विरोधात काही होत असेल तर मी प्रवीण वीरभद्र स्वामी आपल्यातला एक बांधव म्हणून इथं खंबीरपणा उभं राहण्याचं अभिवचन या ठिकाणी देतोय. शिक्षक समितीतून आमदार झाल्याचा एक अभिमान मलाही आहे, शिक्षकातून आमदार झाल्याचा एक अभिमान आहे आणि तो अभिमान कायम टिकून राहावा, आमदारकी डोक्यात शिरू नये हे देखील एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपण आजच्या उद्याच्या अधिवेशनाच्या निमित्तानं आम्हाला या ठिकाणी आपलाच एक बांधव म्हणून आमंत्रित केला, कारण इथं निमंत्रण पत्रिकेवर असलेले आमदार प्रवीण भाऊ खूप मोठी पदवी आहे. मी राज्यातल्या सगळ्याच शिक्षक बंधू भगिनींचा भाऊ आहे आणि त्यांच्यासाठी काम करण्याचं पुन्हा एकदा अभिवचन देऊन या ठिकाणी लांबत चालणारं भाषण थांबवतो. आपण मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिलात. राज्य आणि जिल्हा शाखा दोघांच्या वतीनं यथोचित सत्कार केलात, सन्मान केलात. प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपण राज्यावर काम करावं, पण त्याही पुढला मान आम्ही तुम्ही आम्हाला दिलात, त्याबद्दल मी तुमच्या आभार न मानता ऋणामध्ये राहू इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षक समिती.